मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत मी करतो सगुणा बागेच्या कडून आणि सगुणा बागेच्या वतीने. तुमची संध्याकाळ तर चांगली गेलेलीच आहे, परंतु इथे ज्या विचारांनी हे सगळं सुरू झालं ते माझ्या वडिलांचे विचार. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते आणि इथे जे हुतात्मा कोतवाल इथले, की ज्यांचा पुतळा आहे बा तिथे वीर कोतवाल गार्डन दादरला,
आणि माथेरानला पण मला वाटतं.
माथेरानचेच ते माथेरानचेच.
हो. हो.
त्या ग्रुपमध्ये त्यांनी काम केलं आणि ते जेव्हा शेवटी माझे वडील पकडले गेले, म्हणजे हुतात्मा कोतवाल हुतात्मा झाले 1943 साली 2 जानेवारीला च्या पहाटे. आणि तो कार्यक्रम इथे सिद्धगडवर खूप मोठा कार्यक्रम होत असतो, आताही होईल आणखी 15 दिवसामध्ये. तर <clears throat> आणि मग तो ग्रुप पुन्हा एकत्र केला आणि स्वातंत्र्याचं चळवळ पुढे चालू ठेवली, कारण स्वातंत्र्य आपल्याला 47 साली मिळालं. तर आणि माझे वडील त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पकडले गेले. त्यावेळेला त्यांचं वडिलांचे दोन जे गुरु होते त्यांनी मानले होते ते फार इंटरेस्टिंग होते, एक सावरकर आणि दुसरे गांधीजी. असे दोन परस्पर भिन्न असे गुरु वडिलांनी केलेले होते. कारण त्यांच्याजवळ दारुगोळा खूप होता, पण तो माणसं मारण्यासाठी नव्हता. पण ते खूप त्यांनी चॅलेंज दिलं होतं ब्रिटिश सरकारला. जेव्हा पकडले गेले तेव्हा त्यांना फाशीची शिक्षा ठोठावली गेली, पण ती प्रत्यक्षात आली नाही. अपील चालू झालं आणि गोऱ्या जेलरलाच कीव आली, दया आली, तो सांगत असे. आणि त्यातनं ती केस एवढी लांबली की स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यच आलं आणि मग ते सुटले. सुटल्यावर येऊन त्यांनी इथे 150 एकर आमची वडिलांची जमीन होती ती भूदान करून टाकली. कारण ज्या तुरुंगात ते होते त्याच तुरुंगामध्ये विनोबा भावे होते आणि विनोबाजींचे विचार ते रोज मांडत असत संध्याकाळी तुरुंगामध्ये. त्यामुळे त्यांचं सगळं ठरलेलं होतं वडिलांच्या मनामध्ये की जर मी सुटून इथे गेलो तर पहिले जमीन जे कसतात त्यांच्या नावावर करून देईन. आणि असं करून ते शून्य झाले. नंतर पलीकडे जाऊन त्यांनी हुतात्मा कोतवालांच्या नावाने एक ट्रस्ट सुरू केला, हुतात्मा कोतवालवाडी ट्रस्ट. तो आदिवासी मुलांच्यासाठी आणि आदिवासी महिला विकास. सो माझ्या वडिलांच्यामध्ये जे विचार होते त्यांच्या डोक्यामध्ये तेच विचार इथे प्रत्यक्षात दिसतात. त्यांची इच्छा अशी होती की ग्रामीण भारत समृद्ध व्हावा, मजबूत व्हावा आणि तो अतिशय चांगला व्हावा. कारण ग्रामीण भारतामध्येच भारत आहे, मोठ्या प्रमाणात भारत तिथे आहे. आणि तो जर समृद्ध झाला तर मग बाकीचं संपूर्ण देश आपला समृद्ध दिसेलच. पण आज त्याचे चित्र नेमकं उलटं आहे.
ग्रामीण भारत जो आहे तो कष्टी आहे, तिथे कोणी थांबायला तयार नाही, गावाच्या गावं ओस पडली. म्हणजे मी आता जे काम 2006पासून मी इथनं माझी ॲक्टिव्हिटी, माझा विचार आणि काम, कार्यक्षेत्र जे आहे ते या सगुणा बागेच्या बाहेर हलवलं. संपूर्ण देश असा कसा होईल सगुणा बागेसारखा, हे चित्र डोळ्यासमोर घेऊन मी माझी टीम जी आहे ते सगुणा रुरल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ते काम करत असतो. आणखीन त्याच ह्याच्यामध्ये मी जे बघतोय की गावाच्या गावं ओस पडली आहेत. तरुणाई जी आहे, सक्षम तरुणाई, ते शेती करण्यामध्ये ग्रामीण भारतामध्ये थांबण्यामध्ये इंटरेस्ट नाही. आणि त्यामुळे जे चित्र दिसतंय आज आपल्या देशाचं ते फार भयंकर विदारक चित्र आहे, फार धोकादायक, फार वाईट चित्र आहे की अन्न निर्मिती जी आहे ती दिवसेंदिवस त्याचे क्षेत्रफळ जे आहे ते कमी होतं आहे. म्हणजे समृद्धी रस्ते, हे ते असे सगळे रस्ते, बिल्डिंग्स, शहरं ह्याच्या खाली तर जातेच आहे चांगली जमीन, परंतु जी जमीन आहे ती करण्यामध्ये कोणाला इंटरेस्ट नाही. जमिनीचा दर इथे आता आमच्या इथे कुठे म्हणजे साधारण 40-50 लाख रुपयापासून 1 कोटी 2 कोटी रुपये पर एकर एवढा दर आहे. आता समजा 50 लाख रुपये जमिनीमध्ये तांदूळ पिकवला आणि त्यात 50 लाखाचं व्याज जर ते तांदूळावर लावायचं ठरवलं तर तुम्हाला तो तांदूळ जो आज 50 रुपयाने मिळत असेल तो 200 रुपये किलोने विकायला पाहिजे. कोणी घेईल का? नाही घेणार. तर काहीतरी सगळं चित्र जे आहे हे चुकीचं चित्र आहे. आणि हे सगळं त्यावेळेला माझ्या वडिलांच्या सारखे जे कार्यकर्ते होते त्यांच्या डोक्यामधले हे सगळे विचार होते. परंतु माझं शिक्षण शेतीमध्ये झालं. त्याच्यानंतर वडिलांच्या पुण्याईमुळे मला अमेरिकेला जाता आलं. अमेरिकेमध्ये गेल्यावर माझं शिक्षण झाल्यावर मी इथे परत येईन म्हणून त्यांना शब्द दिला होता आणि त्याप्रमाणे मी इथे परत आलो 1976 साली. त्यावेळेला मी 25 वर्षाचा होतो आणि मला प्रिंगल्स माहिती असेल, Pringles potato chips. I am one of the team member developing that product 1975 साली. अमेरिकन प्रेसिडेंटला ते पाहिजे होतं, तर ती प्रॉडक्ट त्यावेळेला ते तयार झालं होतं. पण ते सगळं माझ्या वडिलांच्या दिलेल्या शब्दाला पाळण्यासाठी मी ऑलरेडी 2 वर्ष उशीर केला होता, तो पूर्णत्वाला देण्यासाठी इथे परत आलो. तेव्हापासून मी इथे आहे. आता जी आमची टीम काम करते त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो, कारण ते मला असं वाटतं हे तुम्ही जे सुंदर काम करताय. पराग हे नाव कसं आलं मी विचारणार होतो, तेवढ्यामध्ये तुम्ही मला इथे बसवलं.
आमचं एक नाट्यपराग आणि पराग प्रतिष्ठान दोन संस्था आहेत. पराग हा मुळात.